फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो, झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू.
आज जो व्हॉट्सअप ग्रुप माझ्या हस्ते याचं ओपनिंग केलं, याच्याबद्दल मला खूप खूप आनंद आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जितके पैसे कमवतो त्यातला जर का आपण थोडासा पैसा या गरजूंसाठी जर का आपण दिला तर त्याच्यासारखा परमानंद आपल्याला नाही. शिक्षणाचा त्यांनी फायदा उचललेला आहे. शिक्षणातून ते मोठे झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर शाळेलाही त्यांनी मोठं केलेलं आहे. याबद्दल मी खूप अभिमान वाटतो. मला खूप अभिमान आहे की हंबीर तू हा माजी विद्यार्थ्यांचा जो ग्रुप आहे, याचं नावाप्रमाणेच अगदी त्यांनी त्या नावाचं सार्थक केलं आहे असं मला वाटतं आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आपले सहसेनापती हंबीरराव यांच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेच. त्यांच्याच पावलावरती अगदी माझ्या विद्यार्थ्यांनी पाऊल उचललेलं आहे. सर्वांना मदतीचा हात देण्यासाठी यांनी हा ग्रुप तयार केलेला आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. अगदी स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमासाठी आम्ही शिक्षकही काही त्यांना मदत देणार आहोत, त्यांना सहकार्य करणार आहोत. ज्यांचा उद्देश जो आहे गेट टुगेदर न करता हा एकत्र येऊन ग्रुपने इतरांना सहकार्य करावं, हा एक सुंदर असा स्तुत्य उपक्रम हे करत आहेत.
आपण जीवनामध्ये जेव्हा आपल्याला जन्मानंतर आपण आपला सगळ्यात पहिला गुरु आई असते आणि काही वर्षानंतर शिक्षक हे आपले मार्गदर्शक ठरतात आणि ह्या ज्ञानाचे, संस्काराचे जे मोती असतात हे विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि या विद्यार्थ्यांनी अगदी ते मोती स्वतःच्या जीवनामध्ये आचरणात आणून, दुसऱ्याला सहकार्य करून, इतरांच्या गरजांची पूर्तता करून हंबीररावांप्रमाणेच हा त्यांचा जो ग्रुप बनवला आहे याच्याबद्दल आम्हाला खूप कौतुक आहे. यानंतर ह्या ग्रुपमध्ये जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, यांचा सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा असेल तर मुलांचे म्हटलं तर त्यांचे आईवडील आणि पत्नी, आणि मुलींचे म्हटलं तर सासू सासरे आणि पती यांचा खूप मोलाचा वाटा असतो आहे. कारण की त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, यांना घरातून बाहेर करून हा कार्यक्रम राबवण्यासाठी जो वेळ देणार आहे त्याच्यासाठी त्यांची नक्कीच प्रोत्साहन देण्याची जी त्यांची तयारी दाखवली आहे याबद्दल मला खूप अभिमान वाटतो आहे. शाळेमध्ये विद्यार्थी फक्त शिक्षण घेतात, नोकरी करतात आणि पुढचं आयुष्य जगतात, पण या विद्यार्थ्यांनी इतक्या प्रदीर्घ काळानंतर हा विचार आपल्या आचरणात आणून जो समाजाला एक जो आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी जे काही आहे त्यांचं जे कर्तव्य करतायत त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप ऋणी राहू त्यांचे. आणि आमच्या या मार्गदर्शनातून त्यांनी हे काही शिकलेत, एक माणूस बनायला शिकले, माणूस जगायला शिकते, असा आदर्श सगळ्या विद्यार्थ्यांनी घ्यावा. आणि जे काही विद्यार्थी याच्यातून जॉईन करतील, या ग्रुपला जॉईन होतील, त्यांनीही समाजकार्य करावं आणि शाळेचं नाव, स्वतःचं नाव, आमचं नाव, सगळ्यांचं देशाचं नाव मोठं होईल यात नक्कीच शंका नाही. बरोबर मला हे सांगावं असं वाटतं की या गेट टुगेदरच्या माध्यमातून विद्यार्थी एकत्र येतात, पैसे खर्च करतात, पार्टी करतात, एन्जॉय करतात आणि जातात. पण मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी याच्यावरती एक विचार करायला पाहिजे की हा जो ग्रुप बनवला आहे याचं जे उद्दिष्ट आहे की विद्यार्थ्यांना, गरजूंना जी मदत करायची आहे ही त्यांनी समोर येण्याला पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये जितके पैसे कमवतो त्यातला जर का आपण थोडासा पैसा या गरजूंसाठी जर का आपण दिला तर त्याच्यासारखा परमानंद आपल्याला नाही. त्याच्यासारखा आपण आनंद दुसऱ्यांसाठी काही केल्यावरती ते समाधान आपल्याला होणार आहे ते खूप अवर्णनीय असेल. त्यानंतर आपण हा ग्रुप जेव्हापासून स्थापन झाला आहे त्यात आपण सतत बातम्यांच्या माध्यमातून आपल्या शाळेचं नाव इतकं लौकिक करतायत हे विद्यार्थी, हे पाहून खूप चांगलं वाटतं. एक खंत अशी आहे की ज्या दिवशी या विद्यार्थ्यांनी ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, या ग्रुपचं उद्घाटन केलं हंबीर तू, तर त्या माजी विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमात मी नव्हते, याची मला सतत खंत आहे. कारण की माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मला तो त्या कार्यक्रमाला हजर राहता आलं नाही. पण विद्यार्थ्यांनी आज जो व्हॉट्सअप ग्रुप माझ्या हस्ते याचं ओपनिंग केलं याच्याबद्दल मला खूप खूप आनंद आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांनी असं सतत कार्य याच्यातून प्रेरणा घ्यावी इतर विद्यार्थ्यांनी की आपणही पुढे जाऊन आपल्या जीवनामध्ये असं काहीतरी सत्कर्म करावं, सत्कार्य करावं, सहकार्य करावं आणि या माध्यमातून अनेक गरजूंना, अनेक समाजातील ज्यांना गरज आहे अशा विद्यार्थ्यांना व्यवसाय, आणि दुसरं, जो पण काही लाभ होणार आहे हा खरोखरच खूप महत्त्वाचा आहे. या देशामध्ये आपल्या शाळेचं नाव गेलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कानोकोपऱ्यात आपल्या शाळेचं नाव विद्यार्थी मोठं करत आहेत. याबद्दल मला खूप समाधानी आहे की विद्यार्थ्यांनी माझ्याकडून काहीतरी किंवा आपल्या इतर शिक्षकांकडून काहीतरी घेतलेलं आहे. शिक्षणाचा त्यांनी फायदा उचललेला आहे. शिक्षणातून ते मोठे झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर शाळेलाही त्यांनी मोठं केलेलं आहे. याबद्दल मी खूप अभिमान वाटतो.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल, पॉवरफुल.
पत्ता करतो गुल, पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. चार तीन दोन एक, एक रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनिती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे शकून estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
हो बदला ने मी पाया ए, हो बदला ने मी पाया ए, हो जिदा इंतजार सी अज
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.